सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Niphad तालुक्यातील विंचूर परिसरातील मारवाडी पेठ येथे व्यवसायाच्या वादातून कांदा व्यापारी पवन नंदकुमार जाजू याच्यावर विंचूर येथील मनोज बोराडे याने धारदार चाकूने प्राणघातक हल्ला केलाय. लासलगाव पोलिसांनी मनोज बोराडे यास अटक केली आहे. सुमारे सहा वाजेच्या सुमारास पवन जाजू हे आपल्या घरासमोर उभे असताना संशयित आरोपी मनोज बोराडे तेथे येऊन मारहाण करू लागला व चाकूने वार करून हल्ला केलाय व तेथून फरार झाला. जखमी पवन जाजू खाली कोसळले असता स्थानिक नागरिकांनी तात्काळ जाजू यांच्याकडे धाव घेत त्यांना लासलगाव येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र जखमा मोठ्या असल्याने पुढील उपचारासाठी nashik येथे हलवण्यात आले. लासलगाव पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ आरोपी मनोज बोराडे यास ताब्यात घेतलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला न माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला.
त्यांनी तो काट काढला.
म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला दोन चार दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे. मला मला लाकूड फेकून मारलं. मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती चार दिवस पहिले.
म्हणजे याचा राग मी आता आम्ही कुठं जायचं? अं,
काय नाव आहे त्याचं?
मनोज बोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो आत्ता स्कूटीवर.
एकटाच होता,
कशाने वार केला?
हा,
कशाने वार?
दोन चाकू होते हातात, लाल कलरचे, लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात.
चाकूने वार केला, दोन चाकू होते त्याच्याकडे.
मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याने शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं मारलं. काय करावं आता? कुणाकडे काय मागावं, कुणाला काय सांगू?
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.